कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण नरवाड येथील प्रगतशील शेतकरी सुरेश सदाशिव नागरगोजे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. म्हटलं जातं माहीत आहे का, आबा आजापासून आम्ही हाच व्यवसाय करतोय, तसा त्यांचा पिढीजात व्यवसाय म्हणजे शेती. आणि सध्या ते शेतामध्ये कोणकोणती पिके घेत आहेत आणि कशा पद्धतीने ते उत्पादन काढत आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना तुमचा पूर्ण परिचय द्या.
माझं नाव सुरेश सदाशिव नागरगोजे, मुक्काम पोस्ट नरवाड, तालुका मिरज, जिल्हा sangli.
ओके. अ, नागरगोजे साहेब, सध्या माझा पहिला प्रश्न आहे, आपल्याकडे सध्या शेती किती आहे आणि शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
सध्या माझी शेती चार एकर आहे.
हं.
चार एकरामध्ये एक एकर केळी, दोन एकर पानमळा, एक एकर हळद अशा पद्धतीने आहे.
हं. हं. म्हणजे संपूर्ण बागायत.
संपूर्ण बागायत.
हं, हं. आपण कधीपासून शेती व्यवसायात आहात?
आमच्या वडिलांच्यापासून आम्ही शेती करतोय.
हं.
शेती करत असताना चिकाटी, श्रम आणि एक नंबरचं लक्ष दिलं पाहिजे पहिला.
हं. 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 हं.
आणि पानमळा करत असताना आंतरमशागत, शेणखत, नांगरट, कुळवणं असं गादी हे महत्त्वाचं आहे.
हं. हं. हे महत्त्वाचं आहे. ओके. अ, नागरगोजे साहेब, बेडग आणि नरवाडची जर ओळख म्हटला तर पानमळा, नागवेली, नागवेलीपासून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
हे महाराष्ट्रात महाराष्ट्रात
अ, आपण सध्या पानमळा कधीपासून करताय?
आमच्या वडिलांच्यापासून आहे, ते आम्ही आज आत्तापर्यंत करतोयच पानमळा.
हं, बर. पूर्वीचे पानमळे आणि आत्ताचे सध्याचे पानमळे यामध्ये जमीन आसमानचा फरक आता सध्या दिसून येतोय, कारण आम्ही सुद्धा बाहेर बघितले, पूर्वीच्या पानमळ्यामध्ये आणि आताच्या पानमळ्यात फरक आहे. काय आपणास वाटतं यामध्ये?
पूर्वी असं सात यालाला पाच यालाला लागण करून वेल म्हणजे दोन्ही वेलाच्या मधील अंतर पावणे दोन फूट असायचं.
हं. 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 हं.
आता आम्ही सव्वा दोन फूट ला अंतर ठेवून सलग पद्धतीने टिबकवर पानमळा.
हं. हं.
आणि जी पूर्वीची लोक खाली लागण करतो ती आता आम्ही बेडवर लागण करतोय.
हं.
बेडवर लागण करण्याचं कारण की जादा जरी पाऊस काळ झाला तर तो वेल जात नाही.
हं. अ, नागरगोजे साहेब, पूर्वी अ, आणि आत्ताच्या या पानमळ्यामधला आपण फरक चांगल्या पद्धतीने सांगितला. पूर्वीचं उत्पादन आणि आत्ताचं उत्पादन यामध्ये फरक कसा जाणवतोय?
पूर्वीचं उत्पादन म्हणजे लोकांना एवढ्या बाजारपेठा माहीत नव्हत्या, क्वालिटी क्वांटिटी कळत नव्हती.
हं. हं.
आत्ता बाजारपेठा म्हटलं तर श्रीरामपूर, नाशिक, चांदवड, पुणे, पंढरपूर, सांगोला, बार्शी, पूर्ण राजकोटपर्यंत पेटालो माहिती झाल्या, क्वालिटी कळा लागली.
हं. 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 हं.
त्यानुसार पानमळ्याला लेंडीखत, शेणखत भरपूर घातलं पाहिजे. सेंद्रिय शेती केली पाहिजे, रासायनिक शेती करायची नाही.
ओके, करायची नाही. पूर्वी शेतकरी पिकवत होता, मात्र कुठे विकायचं हे माहीत नव्हतं.
माहिती.
आता शेतकऱ्याला आधुनिक तंत्रज्ञानामुळे, बाकीच्या बातम्या असू दे, सोशल मीडिया असू दे, यामुळे पानमळा पिकवून पानं कुठं चांगल्या पद्धतीने दर मिळेल शेतकऱ्याला माहीत झालेला आहे. बरं नागरगोजे साहेब, तुमचा एक एकर पानमळा आहे, तो पूर्वीच्या पद्धतीने आहे का आत्ताच्या पद्धतीने आहे?
आत्ता नवीन पद्धतीने आहे.
हम्म.
दोन्ही वेलातलं अंतर दोन फूट आणि साडेसहा साडेतीन फूट बेड आणि साडेचार फूट ओपा अशा पद्धतीनं आता माझी लागण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हांच रान आहे, सडगर रान आहे, क्वालिटीची पानं निघतात.
हम्म. बर, पानमळ्याला जमीन कशी हवी आणि तुमची तुमची जमीन कशी आहे?
माझी जमीन काळी जमीन आहे.
हम्म.
पानमळ्याला तसं म्हटलं तर मुरमाड जमीन लागते, परंतु आम्ही पानमळ्याला प्रत्येक वर्षी बाहेरनं नवीन माती आणून घालतो, तांबडी.
हम्म. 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 तांबडी माती घालण्याचं साहेब कारण काय?
निचरा होत्या, निचरा झाली की त्याला मुळं जास्त सुटतात, मुळं सुटली की वेल सशक्त राहतोय.
हम्म. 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 पानमळा घातल्यापासून पूर्वी जर बघितले की दहा ते पंधरा पंधरा वर्ष पानमळे जगत होते. सध्याच्या कालखंडात बघितले की चार ते पाच वर्ष पानमळ्याची आयुर्मर्यादा झाली आहे. ही कशामुळे झाली असेल तुम्हाला वाटतंय?
हे रासायनिक खतं आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट निसर्गाचा असमतोल.
हम्म.
निसर्ग व्यवस्थित राहिलेला नाही.
हम्म.
पूर्वी पावसाळ्यातच पाऊस पडायचा, आता उन्हाळ्यात पाऊस पडतोय.
हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला येऊन गेलाय.
हम्म.
कुठलं काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला आहे.
ओके. पानमळ्यामध्ये पूर्वी जर बघितलं तर पांघरा असायचा, शेवरी असायची, शेवगा असायचा. आता पांघरा नामशेष झालेला आहे. पांघरा नामशेष होण्याचं कारण काय वाटतंय आपणास?
दूषित वातावरण, जे वातावरण दूषित आहे त्याला शेंगा लाग लागण्याऐवजी त्या पांघऱ्याला वर रताळासारखं व्हावं लागलं, त्यामुळे तो पांघऱ्याचा नामशेष झाला.
हम्म. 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 बर, आता बरेच शेतकरी आम्ही बघितले नागरगोजे साहेब, शेवगा शेवरी सुद्धा नामशेष झालेली आहे. डायरेक्ट पॉलीहाऊस करत आहेत आणि काठीच्या साहाय्याने ते वेल सोडत आहेत आणि पानमळे होत आहेत. यामधून का उत्पादन जास्त निघू शकतं का?
वा उत्पादन जरी जास्त निघलं, पॉलिहाऊसचा आणि माझा त्याला विरोध आहे.
हम्म.
का विरोध आहे? पानाची क्वालिटी टिकत नाही, नॅचरली पान मिळत नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
ज्याला ते ऊन वारा जे पाहिजे ते पाहिजेच, असा हिशोब आहे त्याचा.
हम्म. बरोबर. नागवेली पानमळा साहेब नागरगोजे साहेब करत असताना त्याची लागवड कोणत्या महिन्यात करावी?
सर्वसाधारणपणे शेवगा शिवरी मे मध्ये घालावी आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात लागण करावी
हम्म. हम्म. मग पानमळ्याची, मग पानमळ्याची लावत असताना कोणत्या व्हरायटीची पानं वगैरे काय त्या त्यामध्ये काय व्हरायटी आहे का?
पानमळ्याची. वराटे आहे की कसं आहे, आता कलकत्ता, बनारस हे पान इथं येत नाही.
हम्म. हम्म.
आपलं ही देशी पान आहे, औषधिक आहे, आयुर्वेदिक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या पानाचे अनेक फायदे आहेत, परंतु ह्या गुटख्यानं या माव्यानं लोकांना त्याचं महत्त्व कळून दिलेलं नाही.
हां.
जर पान खाल्ला तर कसल्याही पद्धतीचा खोकला असू दे, तुमचा खोकला राहणार, जाणारच.
हम्म. जाणारच. बरोबर. मेच्या सुरुवातीला शेवरी आणि शेवगाची लागवड करावी आणि त्यानंतर ज्यावेळेला पाऊस सुरू होतो त्याला जून जुलैला आपण पानमयाची लागवड करावी.
लागण करायचं
बरोबर. मग पानमयाची लागवड केल्यानंतर किती दिवसानं पान कटिंगला येतं?
ते प्रत्येकाच्या खोबीवर राहतंय.
हम्म.
खोबी म्हणजे कसं, त्याला किती आतपर्यंत शेणखत घातलंय, आपण त्याला मुलासारखं सांभाळलंय का न सांभाळलंय.
हम्म. हम्म.
दुर्लक्ष केलं तर सहा महिने कापायला येत नाही, आणि जर व्यवस्थित कापायचं म्हटलं तर तीन महिन्यात रान कापायला येते.
हम्म. हम्म. पूर्व मशागत तुम्ही म्हणालात की खतं कशी घातलेली आहेत, काय घातलेली आहेत, ह्याच्यानुसार तुम्ही करताय. पानमया लावत असताना पूर्व मशागत कशा पद्धतीने करून घ्यावी?
प्रथम नांगरट करावी.
हम्म.
नांगरट केल्यानंतर शेणखत टाकावं.
हम्म.
शेणखत टाकत असताना त्याला कितीही टाकावं आपल्या खर्चाच्या बजेटनुसार.
हम्म.
शेणखत जास्त टाकलं तर आप रान काय म्हणत नाही मला एवढं का टाकायला लागला.
हम्म. हम्म.
जेवढं शेणखत टाकशील तेवढी तुमची क्वालिटी चांगली येणार.
हम्म.
क्वालिटी मग नंतर रोटर मारायचा दोन वेळा, असं रान गादी करून घ्यायचं, गादी वापा केल्यासारखं करून घ्यायचं.
हम्म. गादी वापा करायचा. हम्म.
परत मग ते हिशोब मापानं सारटी सोडायची आणि लागण करायची.
बरोबर.
लागण झाल्यानंतर टिबक.
हम्म. शेणखत पाहिजे तेवढं घातलं तरी चालतंय, जास्त घातलं तरी काय फरक पडत नाही. साहेब, तुम्ही ज्या वेळेला ला-, पूर्वला मशागत केला त्यावेळेला तुम्ही काय रासायनिक खताचा वापर केला का? कारण कोणतंही पीक करताना शेतकरी सध्या बघितलं की भेसळ डोसमध्ये रासायनिक खताचा वापर करतोय. तुम्ही काय रासायनिक खताचा वापर केलाय का?
आम्ही रासायनिक खताचा काही वापर करत नाही. रासायनिक खताचा जर वापर केला, क्षणिक सुखाच्या मागे लागल्यासारखा प्रकार आहे.
हम्म. हम्म.
सुरुवातीला जरा येते आणि भपका देते आणि परत ते गायब होते.
हम्म. बर.
मग त्यामध्ये शेतकरी लॉसमध्ये येतोय.
ओके. पूर्व मशागत उभे आडवे नांगरट केल्यानंतर तुम्ही आपण पानमयाची लागवड केली. बरं, लागवड केल्यानंतर साहेब पानमयामध्ये वर्षभराचं काय काम चालतं?
वर्षभराचं मग त्याला कसं आहे, शिवरी सवलत वर न्यायला पाहिजे, बरोबर आठ नऊ फुटावर मोडली पाहिजे, परत त्याला खुरपण केली पाहिजे, परत आणि लागेल तसं पाणी, पाण्याचं व्यवस्थापन पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
काय आपल्याला पानमळा बोलला पाहिजे आपल्याशी, त्याला काय पाहिजे ते आपल्याला सांगता आलं पाहिजे.
ओके. हां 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 सांगता आलं पाहिजे. बरोबर.
त्याला आता काय पाहिजे, त्याला भूक लागल्या का,
म्हणजे एकंदरीत तुम्ही पानमळ्यात आपला दररोज एक दोन चक्कर तर पाहिजेत.
दोन चक्कर नाही, त्याला सारखं रोजच्या रोज कडाकोपरा फिरणे, कुठं काय झालंय काय, कीड झाल्या काय, काय गायलगुल्ली झाल्या काय, मग त्याला तंबाखू धस टाकायला पाहिजे काय, नुसती झाल्या काय, हे जे बारीक जो निरीक्षण करतो त्याचाच पानमळा आहे.
हां हां. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
आयदी शेतकऱ्याचा पानमळा नाही.
पानमळा नाही. बरोबर. पानमळ्यामध्ये साहेब पूर्वी जर बघितली की लवंगी मिरची असायची किंवा केळी, देशी केळी खायला मिळायच्या.
हम्म.
आता लवंगी शे मिरची सुद्धा नामशेष झाली आहे. लवंगी मिरची कुठे दिसून येत नाही पानमळ्यामध्ये. तुमच्या पानमळ्यामध्ये जे पूर्वीचं जे वातावरण होतं ते आहे का सध्या सगळं?
सध्या वातावरण ते राहिलेलं नाही, तरी पण आपण चिकाटीनं त्याला रोजच्या रोज काय करायला पाहिजे असं म्हणजे तळहातातल्या फो फोडासारखं त्याला जपलं पाहिजे.
हां. हम्म. बरोबर. पूर्वी आपण पाणी देताना पाणी व्यवस्थापन आपण ओप्यातनं द्यायचो. या आता पानमळे बघितले ठिबकने देतोय. यामध्ये फरक कसा जाणवतोय?
ते बघणं कसं, त्याला पाहिजे तेवढं पाणी द्यायचं, खरं लक्ष पाहिजे.
हम्म. हम्म.
पंधरा मिनटं तर पंधराच मिनटं दिलं पाहिजे.
हम्म.
ओप्याचं पाणी कसं व्हायचं, सकल भाग असला की तर खाली जाऊन पाणी जास्त व्हायचं, वरल्या वेलाला कमी पडायचं.
हम्म.
त्यामुळे एकसारखे पीक येण्याची पद्धत नसायची.
हम्म.
जिथं पाणी जास्त झालं तिथं चांगलं यायचं, पाणी परत उन्हा पावसाळा जास्त झाला की तिथं पाणी जास्त झालं की ती वेलं मारायला चालू होत्यात.
हम्म. हम्म.
असा प्रकार आहे.
म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन योग्य पाहिजे.
योग्य पाहिजे.
पानमळ्याच्या सभोवताली ताट्या बांधल्या जायच्या.
हम्म.
उसापासून जे पाला शिल्लक आहे तो शेतकरी काय करायचा, त्याच्या ताट्या तयार करून ताट्या बांधल्या जायचा.
हम्म.
आता पूर बघितलं तर आपण शेडनेट असू द्या किंवा आणि काय तर आवरण आपण कडेने पानमळ्याला लावतोय, प्लास्टिकचा जास्त वापर झाल्यामुळे पानमळ्यावर त्याचा काय विपरीत परिणाम झालाय का?
हम्म. प्लॅस्टिकचा वापर म्हणण्यापेक्षा ज्या वेळेला ताटी बांधली जायची त्यावेळेला खर्च कमी, म्हणजे लोकांना पगार कमी होता, लेबर त्या पद्धतीची होती.
हम्म. हम्म.
आता लेबरांचा तुटवडा पडला आहे, ताटी बांधणारी मेलीच आता.
हा,
त्यामुळे जीवन ताटी कशी बांधायची असते ही कुणाला माहीत नाही, माहीत नाही, राहिलेलं नाही.
हे कोणाला माहित नाही आता, राहिलेलं नाही. बरोबर. हा.
जी जुनी पिढी होती ती ताटी बांधायची, पाच फूट उंच, सात फूट लांब, अशा पद्धतीची साडेसात फूट पण उंची करायची आणि ती ताटी बांधायची.
हम्म. हा. हा. हम्म.
त्या ताटीतनं आत वारं ढास ही येत नव्हतं.
हम्म. हम्म.
आता त्याच्या ताटीच्या जागेला शेडनेटनं जागा घेतली, परंतु ते क्षणिक क्षणिक त्याचा काही फारसा लाभ होत नाही.
हम्म. क्षणिक क्षणिक.
परंतु आता सगळे करतात म्हणून आम्ही पण करायला लागलो, लेबर मिळत नाही त्यामुळं कारागिरी संपलं पर्याय.
बरोबर बरोबर. आता लेबर आणि कारागीर संपल्यामुळे आपल्याला पर्याय नाही.
आणि आता सगळ्यात मोठा धोका कुठला आहे माहिती आहे का?
हम्म.
जे पाना खुडणारे खुडकरी आहेत, नवीन पिढी एकही खुडकरी तयार नाही,
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे जे काही कारागीर आहेत हे कारागीर सुद्धा संपत चाललेले आहेत.
संपत चाललेली.
काय कारण असू शकते कारागीर संपण्याचं?
कारागिरी संपण्याचं कारण कारणच असं की लोकांची प्रवृत्ती अशी झाल्या, कमी वेळेत पैसा कसा मिळेल, फसवेगिरीनं पैसे कसे मिळतील, फसवेगिरीनं.
हम्म. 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 हम्म.
अगोदर प्रामाणिकपणा होता, हे का काम झाल्याशिवाय जायचं नाही.
हम्म.
आता कामगार चक्क बांधावर बसतोय, काम करत नाही.
हम्म. साहेब, पानमळ्यामध्ये जो तुतू लावला जातो, हा तुतू नेमका काय काम करतो? तुतूचा वापर कशासाठी होतो?
तुत्तू लावण्याचं कारण म्हणजे ते कडी लागतात पानं बांधायला, पॅकिंग करण्यासाठी.
हम्म. हम्म.
ती तुत्तू लवचिक असल्यामुळं तुत्तूशिवाय दुसऱ्या कुठल्याही फोकोचं कडं होत नाही, कुठलीही फोक घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि केळी लावायची ते त्याला पॅकिंग करण्यासाठी गोल आणि त्याच्यात गारवा निर्माण जाण्यासाठी ते केळीचा वापर केला जायचा आणि आपल्याला खायला केळी व्हायची.
हम्म. हम्म. केळीचा वापर केला जायचा. हम्म. बरोबर. पूर्वीच्या लोकांनी पानमळा ज्यावेळेला करत होते त्यावेळेला अतिशय दूरदृष्टीचा विचार करून केला होता, कारण प्लास्टिकचा वापर कमी करून जे काय आपल्याकडे नॅचरली आहे त्यापासूनच ते म्हणजे काय म्हणायचं डप्प बांधलं जायचं.
हम्म.
आताचं डप्प तेच आहे का डप्प बदललेलं आहे?
आता त्यावेळेला बारा हजारचा एक डाग असायचा.
हा.
बारा हजारचा एक डाग म्हणजे त्या बारा हजारात आत्ता चार डप्पी केली जातात.
हम्म.
का तो डाग उचलायला आता तेवढ्या ताकदीची माणसंच राहिलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट कसं झालंय, गिरायक डाग घेतला की त्याची आडी लावायची, आडी लावून परत ते मुंबईमध्ये जायचं, आडी लावायची, आडी लागल्यानंतर पानं पक्व झाल्यानंतर एक्सपोर्ट करण्यासाठी एरोप्लेननं परदेशात जायची पानं.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता तो प्रकार कसा झाला आहे, लोकांना डाग उचलत नाही म्हणून तीन हजारची डप्पी आली.
हम्म, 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 हम्म. डाग उचलत नाही म्हणून त्यामध्ये छोटा प्रकार आलेला आहे.
आलेला आहे.
बरोबर. साहेब, आता पानमळा लावल्यापासून पानमळ्यावर पूर्वी बघितलं तर औषध फवारणी कधी दिसून यायची नाही.
हम्म.
सध्या पानमळ्यावर आपल्या या नागवेलीवर औषध फवारणी सुद्धा शेतकरी करताना दिसत आहेत. कोणत्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होत आहे त्यामुळे औषध फवारणी घ्यावी लागत आहे?
ह्याला कसं आहे, वातावरण दमट झाले की एक नुशी म्हणून प्रकार असतोय, ते पानाला होल पडतंय आणि ढासं बारीक बारीक जर झाली तर ढासासाठी किरकोळ औषध अगोदर कसे वीस टक्के पंधरा पन्नास टक्के बी एस सी होती, ती आता बी एस सी बंद झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं पर्याय नसल्यामुळं औषधी कमी क्वालिटीचं किंवा कमी तीव्रतेचं घ्यावंच लागतं.
औषध फवारणी घ्यावी लागत आहे. हम्म. बरोबर. औषध फवारणी करताना पानमळ्याला चॅलेंजिंग आहे. पण कशाचा वापर करून औषधाची फवारणी करताय?
आता आम्ही एस टी पीनं औषधाची फवारणी करतोय.
हम्म. नागरगोजे साहेब, ज्या वेळेला पानमळा तुम्ही पाणी देता त्यानंतर पानमळ्याचं पाणी किती दिवस तटवून ठेवल्यावर पानाची साईज वाढत असते?
पानाचं कसं आहे, वेल जर आपल्याला पाणी मागत असेल तरच पाणी द्यायचं.
बर.
जर आपण अनावश्यक पाणी दिलं तर त्याला मूळकूज येणारच.
हम्म. शंभर टक्के.
आपण म्हणून पानमळ्यात फिरत असताना बरोबर दुपारी बाराच्या दरम्यान ज्या वेळेला पानं कोमजतात त्यावेळेला ह्याला पाण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
किती गरज आहे?
हम्म.
अर्धा तास द्यायला पाहिजे, दोन तास द्यायला पाहिजे, तास द्यायला पाहिजे, आपल्याला समजलं पाहिजे.
हे आपल्याला समजून येत आहे. हम्म.
त्यानुसार
बरोबर. गेल्या वर्षी जास्त पाऊस काळ झाला आणि जास्त पाऊस थांबल्यामुळे काय मूळ कुजवा वगैरे काय झाला झाला होता का?
मूळ कुजवा भरपूर झाला.
हम्म.
जिथं पाणी थांबलंय तिथं शेतकऱ्यांची भरपूर प्राण गेली.
हम्म.
एकेकांचं असं झालं की मुलगा आईवडिलांना झाला, लग्नाला आला आणि मेला.
हम्म. हम्म. अरेच्या, अशी परिस्थिती झाली.
आई आईबाला काय मिळालं?
हा, अशी परिस्थिती झाली.
अशी परिस्थिती गेल्या वर्षी झाली.
बरोबर. पानमळा लावल्यानंतर वेल बांधायचं काम जे चालतं ते आता कारागीर कमी झालेले आहेत.
हम्म हम्म
वेल बांधण्यासाठी काय नवीन आधुनिक तंत्रज्ञान मग आलेलं आहे का?
आधुनिक काही आलेलं नाही.
हम्म.
ज्या वेळेला वेल बांधत होती त्यावेळेला ती लव्हाळा म्हणून येत होता, त्या लव्हाळ्याची जागा हंपाने घेतली.
हम्म. हम्म.
हंप म्हणजे काय, जे आपण घाण पाण्यात उठतंय, पानकणीस म्हणतात त्याला, त्यांना आता वेल बांधायला लागले.
हम्म. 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 मग लव्हाळा बंद होण्याचं कारण काय?
लव्हाळा बंद होण्याचं कारण म्हणजे त्याच्यावर पण जनावरं खायला लागली त्या लव्हाळ्याला, आणि अति पाऊस व्हायचा त्यावेळेला ती लव्हाळा उठायचा आणि तिथून का कापणारे कारागीर नाहीत, घाण पाण्यात जाणार कोण, साप विंचू ही रिक्स कोण घ्यायला तयार नाही, त्यामुळे तो लव्हाळा मिळत नाही, हंप पण मिळत नाही आता.
हम्म. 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 हम्म.
त्या घाणी कमी झाला म्हणजे कोण जात नाही त्या घाणीत.
हा, कमी झालेला. आता तुंगुसानं बऱ्यापैकी बांधणी बाकीच्या पिकांची केली जाते, पानमळ्याची पुढच्या काळात तुंगुसनं बांधणी होईल का?
आता चालू आहे, दोऱ्यानं बांधा लागल्यात, ते मिळत नाही त्यामुळे ते दोऱ्याचा पण वापर करायला लागल्यात, कोण तंगूजनं पण करतोय, परंतु तंगूज तापल्यामुळं त्या येलाला येल नाजूक असतो, येलाला इजा होते आणि कसते ते तुटत नाही.
हा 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 हा. हम्म.
ज्या वेळेला ती लाकूड फुगते त्यावेळेला ती लव्हाळ्याची किंवा हंपाची गाठ तुटते, ही तुटत नाही, शेतकऱ्याचं नुकसान होते.
हा, बरोबर. नागरगोजे साहेब, पानमळा म्हटला की नॅचरली पक्ष्यांचा किलबिलाट आला, पक्षी जास्त बसलेले असतात, चिमणी असू दे, कावळा असू दे, कबूतर असू दे, पोपट असू दे, या पक्ष्यांचा काय त्याला पा म्हणजे पानमळ्याला नुकसान काय पक्षी काय करतात का?
पानमळ्याचं नुकसान म्हणजे जर पानमळ्यात वैरण जर भरपूर झाली, ते गार संध्याकाळी बसायला वस्तीलाच त्या पानमळ्यात येतात, आणि त्यांची विष्ठा पाण्यावर जर पडली तर प्रचंड नुकसान होते, पान पूर्ण कुजलं जाते.
हम्म. हं. हं, हं. हं.
पाणी केल्यानंतर ती धुवून सुद्धा जात नाही त्यांची विष्ठा, अशा धोका आहे.
हं. हं. याची काळजी घेण्यासाठी काय शेतकऱ्यांना उपाय करावेत?
काय फटाकडे लावली तेवढ्यापुरतं दोन दिवस जात्यात, नाही तर ती चालूच.
हं.
त्याच्यासाठी वैरण कमी ठेवणे, पानं योग्य वेळेत खुडणे आणि पेट्याला पाठवणे.
हं. हं. पाठवण. बऱ्याच शेतकऱ्यांचा मी अनुभव आता ऐकलेत की पानमळा प्लस जनावरांचा व्यवसाय म्हणजे पशु उत्पादन पण घेत आहेत. तुम्ही काय पशु उत्पादन घेतलंय का पानमळ्यासोबत? कारण वैरण ही मुबलक प्रमाणात मिळते म्हणून.
आता मुबलक प्रमाणात वैरण मिळत्या म्हणताना आम्ही घरचं दूध खायचं म्हणून एक म्हैस, एक देशी गाय आणि माझ्या पाच शेळ्या, पाच शेळ्या वर्षातनं त्या शेळीच्या उत्पादनातून काय नाही म्हणलं तर सत्तर ऐंशी हजार रुपये बोकडाचा आम्हाला येतात.
हं. हं. बरं. हं. ओके.
आणि चांगल्या पद्धतीचं एक नंबर क्वालिटीचं शेतीला लेंडी खत मिळते.
ओके. बरं. नागरगोजे साहेब, पानमळ्यातला सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे जे काम आहे रोल म्हणजे उतरण. उतरण हा प्रकार काय असतो? काय उतरण ही वर्षभरातून दरवर्षी करावी लागतेच का?
दरवर्षी उतरण करावे लागते. उतरण केल्यानंतर इंग्लिश आर्ट प्रमाणे ते आकडा केला जातोय, बरोबर असं वर्ण उतरून घेतलं जातंय.
हं. हं. हं.
ते कारागीर पण फार कमी झाले आहेत आता, ते कामगार मिळणं मुश्किल झालेलं आहे.
हं. हं.
आणि ते जर नाही उतरलं तर नवीन कोंबऱ्या ज्या उसाला उठतात तसं पाळं जर नाही उठलं तर शेतकऱ्याचं नुकसान आहे.
हं. हं. हं.
आणि उतरण ही केलीच पाहिजे कंपल्सरी.
हं, हं. तुमचा पिढीजात शेती व्यवसाय आहे आणि पिढीजात तुम्ही पानमळा करताय. पानमळ्यातली सगळी म्हणजे वेल बांधायच्यापासून खुडापर्यंतची पानं सर्व कामं तुम्हाला जमतात का?
आता आम्हाला फक्त वैरण तोडणे, वेल बांधायचं जरा जरा जमते, बाकीचं पानं खोडायचं कुठल्याच शेतकऱ्याला जमत नाही.
हं. हां, पानं खुडणारे कारागीर वेगळे.
वेगळे कारागीर वेगळे म्हणजे ती मुलं मिळतच नाहीत.
हं. हं.
त्यांच्याकडे जे असं नक्क अंगठ्याला घालायची नक्का आहेत त्या नक्कानं तोडलं जातं आणि ती जुळवणी लहान वयातच शिकायला लागतं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
एकदा वय पुढे गेले की शिकता येत नाही,
शिकता येत नाही म्हणजे कठीण काम आहे.
कठीण काम आहे.
बरोबर, बरोबर. साहेब, पानमळ्यातून जी काय तुम्हाला शेवग्या शेंगा येते त्याचं उत्पादन वर्षाकाठी किती मिळतं?
शेंगाचं काय आम्ही शेंगा वगैरे आम्ही काय विकत नाही, येणारे कामगार घेऊन जातात.
हं.
शेंग खायला चांगली आहे, सगळा शुगरला शेंग चांगली आहे.
हं. हं.
बाकीचे आता पानमळ्यातला शेवगा निघतोय तो जनावरांना चांगला आहे.
हं. हं.
आता शेवग्याची भाजी पण करून खाल्ली जाते.
हं.
आणि पान तर काय सगळे खात्यात आणि देवपूजेला.
आयुर्वेदिक मध्ये पानाला भ जास्त महत्व आहे. तुमचं मत काय आहे याबद्दलचं?
आयुर्वेदिकमध्ये जरी महत्त्व असलं तर अगोदर कसं प्रत्येकाच्या घरी बटवा असायचा, पान सुपारी कात बडीशोप हे सगळं असायचं.
हं. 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 हं.
आता बटव्याचा नामशेष झाला आणि आता हे सिजनेबल धंदा झाला आहे.
हं. हं.
सिजनेबल अगोदर लग्न चालायचे पंधरा वीस दिवस, आता लग्न सकाळी गेले की संध्याकाळी लग्न संपते, त्यामुळं पानाचं मार्केट कमी झालं.
हं. हां. <laughs> मार्केट कमी झाले. तुमची जवळची बाजारपेठ कोणती? तुम्ही पानाची विक्री कुठं करता?
<clears throat> आता माझी पानं जवळ जात नाहीत, तिथं बेडगमध्ये जरी सौदे असले तर बेडगमध्ये मी पानं लावत नाही.
हं. हं.
म्हणजे पानधंद्यात आम्ही ज्या ज्या पेटा हुडकून काढल्यात ह्या तीस चाळीस वर्षापूर्वी माझी पानं श्रीरामपूर जातात, नाशिक जातात, चांदवड, पुणे, पंढरपूर, सांगोला, बार्शी आणि जास्त लांब म्हटलं तर राजकोट.
हं. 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 बरं. पानातल्या कुठल्या पानाला जास्त मागणी आहे? म्हणजे कळी असू दे.
आता सध्या कळीला मागणी आहे.
हं.
फाफड्याचं कसं झालं आहे, फाफडा कमी प्रमाणात, ते आडी लावणं किंवा पिकलेली पानं खाणं हे आता माणसं संपलेले आहेत.
हां. हं.
ताजं ताजं क्षणिक आत्ता लगेच झाले की संपला विषय, असा विषय झाला.
हं. हं, हं. कळीला जास्त मागणी आहे.
कळीला जास्त मागणी आणि कळी जास्त निघत्या पण पानमळ्यात.
हं. हं. आता तुम्ही एवढ्या लांब लांबच्या बाजारपेठेत अं, म्हणजे पानं पाठवताय, त्याचे आर्थिक व्यवहार कशा पद्धतीने असतात?
आर्थिक व्यवहार म्हणजे कसं आहे, इथनं गाड्या असतात, एका डब्याला शंभर रुपये भाडं लागतंय, शंभर ते सव्वाशे रुपये.
हं. हं. हं.
मग ते आज उदाहरणार्थ आज नाशिकचा बाजार आहे, मंगळवार आहे, ह्या मंगळवारी जर पानं गेली तर पुढल्या मंगळवारी त्याची पट्टी येते.
हां. हं.
आठ दिवसाचा ब्रेक दिला जातोय.
हं.
का दिला जातोय? तुमची पानं काय क्वालिटीची आहेत, त्याच्यात माप निघलं का न निघलं, त्याच्यासाठी व्यापारी राखून ठेवतोय ते.
हं. हं. हं.
आणि तक्रार जर झाली तर मग माप कमी असेल तर त्याला डबल काटला गेला जातोय.
हं. ओके. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न नागरगोजे साहेब, पूर्वी पानमळा खुती दिला जायचा, आता खुती द्यायचा प्रकार सुरू आहे का बंद झाला?
आत्ताही प्रकार चालू आहे, परंतु खोती याचा अर्थ असा आहे माझ्या हिशोबानं, आपण पानमळा पिकवला आहे, त्या पानमळ्याचे पैसे किती होणार आहे ते आम्हाला माहीत आहे.
हं. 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 हं.
खोतीचं जर पैसे झालं तरच त्या मळकऱ्याला पैसे देणार आहे तुम्ही, जर पैसे नाही झाले तर तुम्ही कुठून देणार?
होय. हं.
मग आपलीच बोटं आपल्या डोळ्यात घालत्यात, पैसे झाले नाही देऊ कुठलं?
हं. बरोबर.
मग त्यातनं वांदं निर्माण होतंय, भयंकर नुकसान होतंय.
त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतंय. हां, म्हणजे शेतकऱ्यानं स्वतः पिकवावं आणि स्वतः विकावं.
स्वतः विकावं. आणि शेतकऱ्यांना जागृत राहून कमी होऊ दे, दोन रुपये होऊ दे, चार रुपये होऊ दे, ते हक्काचे माझे दोन रुपये येणार आहेत.
हं. हं. हं.
आता हे दहा येणार आहेत, परंतु त्याने दिले तर, नाही दिले तर घेणार कुठून तुम्ही?
हं. दिले तर बरोबर, बरोबर. बरोबर. वर्षाकाठी तुमचं पानमळ्यातून साहेब उत्पादन किती निघतं?
आता आमची एकराला सगळं काय नाही म्हटलं तरी पण चार लाख रुपये एकरा आम्हाला मिळतात.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते नरवाड येथील प्रगतशील शेतकरी सुरेश नागरगोजे, ज्यांच्याशी आपण पानमळ्या संदर्भात सविस्तर मुलाखत केली, त्यांची सविस्तर गप्पा मारल्या. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
अठ्ठ्याण्णव तेवीस पाचशे बारा नऊशे नव्याण्णव.
आपणास काय पानमळ्याबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात, तोपर्यंत धन्यवाद.